बाबू जहाजातून जात होता. तेवढ्यात जहाज फुटलं. जहाजात पाणी येऊ लागलं. बाबूला पोहता येत नव्हतं. बाबूला वाटलं की आता मी मरणार. तेवढ्यात त्याने देवाला प्रार्थना केली आणि म्हणाला, देवा काहीही कर, मला वाचव. मी तुला किनाऱ्यावर गेलो की 1 लाख रुपये देईल. आणि आश्चर्य, पाणी ओसरू लागलं. जहाज पुन्हा पाण्याच्या वर आलं. किनाऱ्यासमोर दिसू लागला. आणि बाबू मनातल्या मनात म्हणाला, देवा एवढूसं अंतर राहिलं होतं, तुलाही माहिती आहे की एवढूशा अंतरासाठी 1 लाख रुपये जास्त आहे, मी काही एवढे देणार नाही तुला. जसं बाबूने असं मनातल्या मनात बोललं, जहाज पुन्हा बुडू लागलं. बाबूच्या नाकातोंडात पाणी शिरलं. तेव्हा बाबू मनातल्या मनात म्हणतो, देवा अरे तुलाही माहिती मी मजाक करत होतो, एवढं काय सिरियसली घेतलं. <laughs> आपल्यासाठी देव म्हणजे आपण संकटात असताना किंवा भीती वाटत असताना कुठला तरी सहारा. त्या देवाला तरी भ्रष्टाचारी कर्मचारी बनवू नका की ही लाच घे आणि माझं काम कर. परमात्मा तर आपल्या अंतर्यामी असणारी सकारात्मक ऊर्जा आहे, जी कणाकणात आहे. ध्यान, मौन, साधना, सत्संग, स्वतःला पाहणं, साक्षीभावाने आपल्या श्वासाला पाहणं, यातूनच त्याला अनुभवता येतं. तो मागण्यासाठी नाही आहे, स्वतःला समर्पित करण्यासाठी आहे.